प्रश्न आपला असा आहे की एका टोपलीत असलेल्या फुलांच्या प्रत्येकी एक टोपली आहे आणि प्रत्येक त्या टोपलीतील एक हार बनवायचा असतो. प्रत्येकी पंधरा फुलांचा एक हार केल्यास, जर समजा पंधरा फुलांचा एक हार केला तर केल्यास आठ फुले उरतात. म्हणजे एका टोपलीतले जितके फुलं आहेत त्यातला जर पंधराचा पंधरा फुलाचा एक हार केला तर आठ फुलं उरतात व प्रत्येकी चोवीस फुलांचा एक हार म्हणजे कितीचा, आता पुन्हा चोवीस फुलांचा जर एक हार केला तर परत किती उरले तिथं? आठ फुले उरतात. तर त्या टोपलीत कमीत कमी किती फुले असतील? आता आपल्याला प्रश्न काढायचा आहे किंवा त्याच्या टोपलीमध्ये किती फुलं आहेत. त्यावेळेस काय करायचं आपल्याला, हा शब्द नीट लक्षात करून घ्यायचा आहे अगोदर. कमीत कमी याचा अर्थ काय होतो, कमीत कमी ज्यावेळेस ही शब्द कुठेही तुम्हाला जर पाहायला मिळाला तर त्यावेळेस काहीच करायचं नाहीये, दिलेल्या शब्दांचा आपल्याला काढायचा आहे लसावी. जर लसावी काढला तर ते गणित तुम्हाला सोपं जातं. आता लसावी काढायचं कोणता कोणाचा, तर एकूण फुलं काढायचं आपल्याला, तर त्यासाठी एकूण फुले. आता लसावी काढायचा आहे तर कोण संख्येचा काढायचा आहे, पंधराचा आणि या चोवीसचा आपल्याला काढायचा आहे लसावी. का काढायचा आहे लसावी काढला तर की तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. आता लसावी काढण्यासाठी आपल्याला कितना भाग झालेला, तीन, तीन पाची पंधरा, तीन सं अठरा, तीन सत्तर एकवीस, तीन आठ चोवीस. आता पुढे भाग जातो का, भाग जात नाही. मग आता आपल्याला काय करायचं आहे तर तीन गुणिले पाच गुणिले आठ, हो काही तीन या ठिकाणचा आहे, पाच या ठिकाणचा आहे आणि आठ या ठिकाणचा आहे, या सर्वांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. आठा पंचे चाळीस गुणिले तीन बरोबर शून्याला शून्य, तीन चोक बारा. हे उत्तर आहे का आपलं? नाही ना. आता हे आठ फुलं जी उरत होते ते आठ फुलांचं आपल्याला काहीतरी करावं लागेल ना, तर हे अधिक ह्याच्यामध्ये आठ मिसळा म्हणजे काय झालं उत्तर आपलं, एकशे अठ्ठावीस फुले कुठे आहेत, त्या टोपलीत आहेत. एकशे अठ्ठावीस फुलं त्या टोपलीमध्ये आहेत. कधी काढायचे आपल्याला हे, कमीत कमी हा शब्द वापरला असेल तर या शब्दाचा आपण उपयोग करू शकतो. गणित परत एक बार आपण जर वाचलात, कविताकडे असलेल्या एकूण मण्यापैकी माळाचे मणी आहेत, मण्यापैकी सोळा मण्याची एक याप्रमाणे माळा केल्यास पाच मणी उरतात, पाच मणी उरतात व प्रत्येकी अठ्ठावीस मण्याची एक माळ केल्यास पाच मणी उरतात. तर तिच्याजवळ कमीत कमी, हा शब्द ध्यान ठेवा, कमीत कमी किती मणी आहेत किंवा किती मणी होते. तर कविताकडे एकूण असलेले आपल्याला काय काढायचे आहेत, मणी काढायचे. तर एकूण मणी. एकूण मणी काढण्यासाठी काय करावं लागेल मग आपल्याला? गोंधळ तयार होतो. तर हा कमीत कमी हा शब्द जर दस असला कुठेही तर काय करायचं त्याचा त्याचा काढायचा लसावी संख्यांचा. कमीत कमी हा शब्द असला की लसावी, जास्तीत जास्त म्हणलं की मसावी. काय कमीत कमीचा अर्थ लसावी काढणे. कोणाचा लसावी काढायचा होता आपल्याला? सोळांचा आणि या अठ्ठावीसचा. सोळाचा आणि अठ्ठावीसचा काय काढा? लसावी काढा. चार भाग जातो, चार चौक सोळा, चार सत्त अठ्ठावीस. आता ह्या दोघांचा भाग जातो का? नाही जात. मग काय केलं आपण? चार गुणिले चार गुणिले सात. हे एक चार इथला आहे, हे चार या ठिकाणचा आहे, हे सात या ठिकाणचा आहे. यांचा सोळा गुणिले सात, सोळा गुणिले सात, साती सक्क बेचाळीस, उरले किती? चार. सात एक सात, सात आणि चार अकरा. हे उत्तर आहे का आपलं? नाहीये, हे उत्तर नाहीये, कारण आणखी आपल्याकडं हे शिल्लक पाच मणी आहेत ना, या पाच मण्यांना सुद्धा आपल्याला इथे घेणं गरजेचं आहे. अधिक पाच बरोबर एकशे सतरा मणी जे आहेत, हे एकशे सतरा मणी कुणाकडे आहेत? तर कविताकडे आहेत. तर अशा पद्धतीनं आपण हे गणित करू शकतो. फक्त आपल्याला कमीत कमी आणि जास्तीत जास्त शब्द कळायला पाहिजे.